मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो यूट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती पेडगाव फाटीवरती आहे. आणि बैलगाडी मालकांसाठी एक महत्त्वाची म्हणजे बाईट द्यायची आहे, कारण नोंद किती झाली आहे आणि जे लॉटचे सिस्टीम म्हणजे जे लॉट पडणार आहेत ते कशा प्रकारे लॉट होणार आहेत आणि बाकीचं काय काय याच्यामध्ये गोष्टी आहेत ते आपले आमचे मार्गदर्शक गुरुवर्य मोरे सरकार आणि बुवा आहेत या ठिकाणी. एकंदरीत जाणून घेऊ लॉट सिस्टीम वगैरे काय काय नियोजन केलं. या मित्रांनो, माझ्या समवेत आता आमचे गुरुवर्य मोरे सरकार आहेत आणि बुवा आहेत. एकंदरीत जाणून घेऊ, पहिलं नोंदणीबद्दल जाणू, नोंदणी कितपत झाली आदत आणि ओपन, आणि त्यानंतर लॉट सिस्टीमचं बघूया. बुवा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता नोंदणीविषयी, काय सांगाल ओपन आणि आदत कशा प्रकारे नोंद झालेली आहे?
ओपनची नोंद साधारणतः 930-32 गाड्यांची नोंद झालेली आहे. तर एक 68 ते 70 गाड्यांची नोंद राहिलेली आहे. आणि आदतची नोंद आमची दुपारी जवळजवळ पूर्ण झाली होती, पण प्रॉब्लेम असा झाला, 800 गाड्यांची नोंद झाली होती, पण प्रॉब्लेम असा झाला की स्थानिक आपल्या गाड्या नोंदल्या गेल्या नाहीत, की भागातल्या गाड्या आपल्या नोंदल्या गेल्या नाहीत आणि जवळजवळ सगळ्यांचाच फोन दुपारपासून यायला लागलं, कारण पोरांनी त्यांनी मोबाईल बंद करून ठेवले होते.
भागातल्या
तर नंतर स्थानिकच्या गाड्या नोंद करण्यासाठी सगळ्यांचाच आग्रह व्हायला लागले. मग वरच्या 200 गाड्या स्थानिक आपल्या इथल्या जवळपासच्या नोंद झालेल्या आहेत. असे म्हणून आदतचं 1000चं पूर्ण टार्गेट झालेलं आहे. तिथून पुढं आता आदतसाठी कुणीही नोंदीसाठी फोनच करू नका. आणि ओपनचं सुद्धा अ गटाचं साधारणतः एक 68 ते 70 गाड्या नोंद हे झालेली आहे, राहिलेली आहे. तर ती 1 तास 2 तासात काय होतंय, जरा ट्रान्झॅक्शनचा प्रॉब्लेम झाल्यामुळे, नाही तर तेही पूर्ण झालं असतं, पण 1 तास 2 तासात तेही पूर्ण होईल.
म्हणजे दोन्ही टप्पे पूर्ण थोडक्यात झालेत.
दोन्ही टप्पे, हो, दोन्ही टप्पे पूर्ण होतील ह्याचे नोंदणीचे.
नक्कीच. बुवा, जसं आता मोरे सरकारने पहिल्यांदाच सांगितलेलं आपल्या पहिल्या बाईटमध्ये, ज्या दिवशी maidan reporter आणि निसर्गाची नाळ आलेली तुम्ही सगळी होता, की 3 ते 4 दिवसामध्ये नोंद पूर्ण होण्याची शक्यता आहे. तसंच घडलेलं आहे, कारण 15, 16, 17 आणि 18 4 दिवसात सगळी नोंद झाली का?
हो, आणि परवा एक पूर्ण 24 तास आमच्यात लाईट नसल्यामुळे, नाही तर हा टप्पा आमचा कालच पूर्ण झाला असता. पण एक दिवस लाईटीचा जरा प्रॉब्लेम झाला आणि ट्रान्झॅक्शनला प्रॉब्लेम झाल्यामुळं, नाहीतर हा टप्पा कालच पूर्ण होत होता. आज संध्याकाळपर्यंत जवळ मला वाटतंय सगळं पूर्ण होईल ओपनचं. आदतचं तर आता पूर्ण संपलेलंच आहे, आदतचा विषयच काय राहिला नाही. फक्त एक 800ची 1000 गाडी झालेली आहे आणि 100% आम्ही त्याचाही फायनल 6-6:30च्या दरम्यान घेण्याचा 100% प्रयत्न करू.
नक्कीच. म्हणजे मित्रांनो, हा मुद्दा सांगण्याचा एवढाच की सरकारांचा किंवा बुवांचा की 800 गाडी म्हणलेली आहे, परंतु 800 गाडी ही परगावची म्हणजे पंचक्रोशी सोडूनच बाहेरचीच गाडी लवकर नोंद झाली आणि जवळपासचे जे होते बैलगाडी मालक त्यांनी विनंती केली म्हणून शेवटी जरा पाठीमागणं नोंद वाढवली, तर त्या नोंदी आदतची फुल झाली, ओपनचे एक 60-70 पावते राहिलेत. सरकार म्हणजे थोडक्यात फायनल काय सांगतात बैलगाडी मालकांना नोंदणीविषयी?
नाही, फायनल एक तासात या ठिकाणी ओपनची सुद्धा नोंद पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळं 1000 आणि हे 1000 म्हणजे 2000 गाड्यांचे या ठिकाणी होणार आहेत. आणि आपल्याकडं फाट्या मस्त आहेत, परंतु काय होतं माहिती आहे का, ज्या वेळेला गाड्यांचं प्रमाण वाढतं त्यावेळेला पुढं गाड्या थांबायला पण इथं भरपूर रान आहे, परंतु थोडंसं गाड्या अडकाडकी होती, अपघात होतो. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, 10च फाट्यानं 10च गाड्या पळवायच्या, 10 सेमी आणि 10 न 1 फायनल, असं आपलं 10चंच टार्गेट आहे. आणि त्याच पद्धती या ठिकाणी हे मैदान होणार आहे. आणि जर चुकून या ठिकाणी गटाला जर सामना झाला एखादा, म्हणजे होणार सामना होण्याची शक्यताच, कारण स्पर्धक सुद्धा काय असे आहेत की एका वर चढीक आहेत, तर त्यावेळेला आम्ही ज्या हँडवेलमध्ये सुद्धा आधीच जाहीर केलेलं आहे, जर सामना जर गाड्या उतरल्या तर त्या दोघात संगनमत किंवा दोघात चिठ्ठी टाकून या ठिकाणी ती गाडी एक वर घेतली जाईल.
8-8 म्हणजे सामनाला चाल नाही सेमीला,
गटाला सुद्धा नाही, तर गटाला सुद्धा दोघात संगनमत किंवा दोघात चिठ्ठी आणि सेमीला सुद्धा तीच पद्धत राहील, त्या खाली जायचंच नाही.
म्हणजे खाली जायचंच नाही त्यांनी, नियमानुसार तीनच फेर.
हा हा
बघा म्हणजे मित्रांनो, मी अजून एकदा रिपीट करतो, सरकारने सांगितले सामना झाला गटाला दोघा मालकाच्या चिठ्ठी किंवा संगनमत या दोन्हीपैकी म्हणजे काय होईल तो निर्णय, खाली काय गाड्या जाणार नाहीत. आणि गटालाच तुम्ही म्हणाल की गटाला सगळीकडे चाल देतो सरकार आपण, परंतु इथं तसं होणार नाही. त्याच्या मागचं कारण 1000 गाड्या असणार आहेत. दुसरा तर महत्वाचा मुद्दा सरकार, आदतवाल्यांचे बरेच फोन झाले तुम्हाला आलेत, बुवांना आले, मला सुद्धा फोन आलेत की पल्ला जर आदतसाठी काय करणार आहे तुम्ही?
नाही, कसं आहे, ओपनसाठी सुद्धा पल्ला ह्या फाटीचं अंतर नाही कसं दिसताना ती सपाटी दिसते, परंतु अंतर टोटली 960 फूट आहे. तर आपण त्यातनं खालून अजून 10 फूट म्हणजे 950 फूट फक्त पल्ला आहे, तरी त्याच्यातून आपण आदतसाठी त्याच्यातला 100 फूट आपण कमी करणार आहे, 850 फूट पल्ला या ठिकाणी आदतसाठी ठेवणार आहे.
आदतचा विचार करून म्हणजे बैलगाडी मालकांनी नोंद घ्या, ओपनला 950 फूट पल्ला राहील आणि आदतसाठी सरकारने एक आदत वासरे बाबा की रान दिसून येतं सफाई, पण परंतु रानाला भरपूर नॅट लागते, त्यामुळे आदतसाठी 100 फूट रान कमी होईल, 850 फूट आदतसाठी पल्ला असणार आहे.
हा हा
आता सर्वात महत्वाचा विषय सरकार, आपली नोंद दोन्हीचा टप्पा पूर्ण झाला, अ गट आणि ब गट, ओपन आदत, लॉट सिस्टीम महत्वाचा सगळ्यात आता बैलगाडी मालकांना पडलेला प्रश्न की लॉट
मैदानाचे टोटली बॅरिकेशन झालेलं आहे, स्टेजचं सुद्धा काम चालू आहे. याच ठिकाणी याच मैदानात 20 तारखेला सकाळी 10 वाजता लॉट या ठिकाणी काढले जाणार. जेवढ्यांना शक्य आहे त्या बैलगाडी मालकांनी या ठिकाणी लॉट पाहण्यासाठी, डोळ्यांवरती विश्वास ठेवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहा. आणि लाईव्ह सुद्धा या ठिकाणी असंख्य युट्यूबर आहेत, त्या युट्यूबरच्या मार्फत या ठिकाणी लाईव्ह सुद्धा या ठिकाणी लॉट काढताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यातून या ठिकाणी आपण लॉट सुद्धा या ठिकाणी व्हॉट्सअपवरती आपण सगळं डिक्लेअरच करणार आहे. एक चिठ्ठीत सुद्धा या ठिकाणी घोळ होणार नाही. चिठ्ठ्या टोटली खाली जी जुनी पद्धत होती गोंगड्यावरती चिठ्ठ्या मापून 1000 1000च टाकले जाणार आणि बरोबर 100 लॉट 10 काढलेच जाणार.
सरकार, आता युट्यूबवाले लाईव्ह असणार आहेत, जे बैलगाडी मालक होता ऑलरेडी ते उपस्थित राहा, तुम्ही आव्हान केलेलं आहे. ज्यांना डोळ्यानं विश्वास आहे बाबा की इथे येऊन बघा, ऑनलाईन काय बघतील, पण ह्यासाठी मुख्यतः आता संघटनेतर्फे, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेतर्फे कार्यकारी कोण आधी म्हणजे पदाधिकारी कोण कोण उपस्थित राहतात, काय तुम्हाला सूचना आहेत का तशा?
नाही, आपण काय केलेलं आहे विचारताना त्यांच्याकडेच आपण या ठिकाणी हा निर्णय दिला होता की बाबा लॉटची सिस्टीम, कारण काय होतं बऱ्याच मैदानात असं होतं. आता समजा ह्याच मैदानाचं उदाहरण घेतलं, 1000 गाडी म्हणलं, दुसरं ज्या दिवशी मैदान आहे त्या दिवशी जर सकाळी 7 वाजता लॉट काढले, 7 ते 8 समजा 1 तास लॉट काढले, तरी काय होतंय सर्व बैलगाडी मालकांना इथं उपस्थित राहायला लागणार की बाबा आपली गाडी जर पहिल्या गटात लागली तर परत काय करणार. तर त्याच्यासाठी या ठिकाणी मी विचार केला आणि विचार करून या ठिकाणी संघटनेकडे एक मागणी केली की बाबा जर आपण आधी लॉट काढले तर या ठिकाणी प्रत्येक बैलगाडी मालकाला कळेल माझी गाडी पहिल्या गटात आहे, माझी गाडी 5व्या गटात आहे किंवा माझी गाडी 50 किंवा माझी गाडी 100, म्हणजे त्या पद्धती या ठिकाणी बैलगाडी मालकांना घरने यायला सुद्धा सगळं घरचं काम करून या ठिकाणी मैदानात येतील आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी त्रास होणार नाही. आणि ते या ठिकाणी संघटनेने सुद्धा मान्य केलं नाही, संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणारच आहेत.
नक्कीच. म्हणजे बैलगाडी मालकांनी नोंद घ्या, आज 18 तारीख आहे, उद्या 19 आणि परवा ठीक 20 तारखेला 10 वाजता सरकार फाटीवरती सगळं निघणार.
ह्याच मैदानावरती या ठिकाणी सर्वांसमक्ष लॉट काढले जाणार.
नक्कीच. टायमिंग काय आपलं?
टायमिंग 10चं बरोबर टायमिंग दिलेलं आहे.
बैलगाडी मालकांना विनंती राहील, ज्यांना शक्य आहे म्हणजे येता येईल त्यांनी 20 तारखेला सकाळी 10 वाजता बरोबर 10ला या ठिकाणी लॉट सुरू होतील. त्यामुळे आपण लवकर या, ज्यांना होतोय लोड त्यांनी या आणि ज्यांना नाही जमणार त्यांनी टेन्शन घ्यायचं कारण नाही, लाईव्हच्या माध्यमातून आपण बघू शकता. आणि तिसरा मुद्दा महत्वाचा, जे 100 गट आपले होणार आहेत आदत आणि ओपनचे, त्या दोन्हीचे तुम्हाला रितसर फोटो प्रत्येक मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअपद्वारे पोहोचवले जातील.
दोन्ही पण आणि दोन्हीचीही लॉट इथेच का, दोन्ही आदतचा आणि ओपनचा, अ गट आणि ब गट दोन्हीची या ठिकाणी 200 लॉट या ठिकाणी जाहीर होणार आहे.
म्हणजे 21 आणि 22 20 तारखेला सगळं.
20 तारखेलाच. हा, फक्त दोन्ही मैदानं शार्प 8ला चालू होणार का तर होणार. जेवढी बैलगाडी मालक उपस्थित राहतील तेवढ्याच गाड्यांचा विचार केला जाणार, मागं कोण राहील त्याचा विचार केला जाणार, कारण वेळ ही महत्वाची फार आहे. मैदान या ठिकाणी 1000 गाड्यांचं या ठिकाणी मैदान पार पाडणं या ठिकाणी पार पाडण्यासाठी बैलगाडी मालकांनी सहकार्य केले पाहिजे. बरोबर ज्यांच्या गाड्या या ठिकाणी पहिल्या 20 गटात राहतील त्यांनी इथे 7ला उपस्थित राहिलं पाहिजे. 8ला बरोबर पहिला गट खालनं सुटणार का तर सुटणार.
आता सरकार नेहमीच्या मैदानात आणि हे तुमचं म्हणजे नियोजन एक महाराष्ट्रातलं मोठं नियोजन म्हटलं जातं, कारण लोकांची पब्लिक संख्या, कारण सकाळी 8-10 वाजताच एक 50-50 हजार प्रेक्षक गोळा होतो, टेकडी फुल झालेली असते, माहोल एकदम तयार होतो. सकाळी 8ला आपला पहिला बरोबर गट सुटणार आहे, तुम्ही आता बैलगाडी मालकांना सांगितले, परंतु वेळेचं ह्याला बंधन असणार आहे का सरकार गाड्या खाली जायला लॉट किंवा 5 ते 10, 1 ते 10 गट असे जाताना?
जी फक्त 10 मिनिटाचा टायमिंग या ठिकाणी दिला जाणार आणि 10 मिनिटं झाली की बरोबर या ठिकाणी स्टॉल लावलं जाणार, एक ही गाडी खाली सोडली जाणार नाही, गाडी बाद म्हणजे बादच केली जाणार. परंतु या ठिकाणी आपला अनुभव आहे की बैलगाडी मालकांना इथं बाद म्हणायची गरज नाही, कारण त्यांच्या हक्काचं मैदान आणि स्वतःचं मैदान असल्यागत ते या ठिकाणी सहकार्य करतात आणि त्याच सहकार्याची यंदा या ठिकाणी अपेक्षा आहे.
नक्कीच.
फक्त गेल्या वर्षी फक्त फायनलचा फेरा अपूर्ण राहिला, कारण त्याला या ठिकाणी बैलगाडी मालक आणि शेवटच्या फायनलच्या फेऱ्याला चिठ्ठ्या उचलताना थोडासा वेळ गेला आणि गाड्याही त्यांनी वेळेत झुपल्या नाहीत, त्यामुळे या ठिकाणी फायनल आपण दुसऱ्या दिवशी घेतला. फक्त आपलं एक मत असतं, अंधारात कुठल्याही प्रकारे फायनल होणार नाही, तर लाईटची सुद्धा सोय केली जात नसते. फायनल नाही झाला तर दुसऱ्या दिवशी, फक्त अंधारात फायनल अजिबात होणार नाही. फक्त यंदा काय केलं आणि बगट गाड्यांची संख्या पाहता आणि बट गट केले, त्याच्यामुळे शार्प दोन्ही मैदानाचे फायनल आम्ही 6 ते 6:15च्या आसपास घेणार म्हणजे घेणारच.
नक्कीच. सरकार जातो आता एक शेवटचा प्रश्न, आता बैलगाडी मालकांना सगळी माहिती आपण दिलेली आहे, कसं लॉट आहेत, कसे गाड्या होणार आहेत, एक अनुभव म्हणून 25-30 वर्षाचा किंवा बुवा 35-30 30-35 वर्ष तुमचा अनुभव, काय वाटतंय ह्या वर्षी ओपनला आणि आदतला काय वेगळं पण काय जाणार नाही तुम्हाला?
नाही, वेगळे पण आता कसं होतं माहितीये का, आज तागायत तुम्हाला सांगतो, बैलगाडी क्षेत्रात मी समालोचन करत असतो. प्रत्येक मैदानात काय होतं, टॉपचे ज्यावेळी बैलगाडी मालक नोंदवतात त्यावेळी या ठिकाणी सामान्य बैलगाडी मालक विचार काय करतो, त्याच्यात पळायचं नको, गाडीनं मार खाणार. मग ते काय होतं, तो जोपर्यंत त्या गाड्या पळत नाही तोपर्यंत ही गाड्याच नोंद करत नाहीत. परंतु या ठिकाणी जे सामान्य बैलगाडी मालक आहेत, मी आवर्जून सांगत असतो, तुम्ही फक्त मनानं खचताय, मनानं खचू नका. तुमच्या बैलाची क्षमता आहे, फक्त तुम्ही मनानं खचताय आणि तुम्ही फक्त भेताय की बाबा तो मोठा आहे. मोठा तसं काय नाही, कारण हा 8 पायाचा माळ आहे आणि या मैदानात तुम्हाला चित्र लय वेगवेगळे, कारण इथं सर्व लहानापासून म्हणजे सर्व तऱ्हेची या ठिकाणी बैल येणार आहेत आणि तुम्हाला या ठिकाणी रंगतदार सामना प्रत्येक गटाला पाहायला मिळणार आणि इथं वरचढ खालवर होणारच आहे, कारण या मैदानात एक बैल एकदाच पळणार आहे. जो बैल मार खाणार आहे त्याला परत डबल चान्स नाही. त्याच्यामुळे त्याच पद्धती या ठिकाणी बैलगाडी मालकांनी नियोजन आयोजन केलेलं आहे. फक्त सर्वांनी परत एकदा या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळांना सहकार्य करायचं आहे. आम्ही बॅरिकेशन सुद्धा जवळजवळ 700-750 दोन्ही बाजूने घातलेलं आहे. पुढे सुद्धा या ठिकाणी बसण्यासाठी दोन साईडला दोन स्क्रीनच्या सोय केलेली आहे. हॉटेल व्यावसायिकांना वेगळी या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली. टू व्हीलरचे पार्किंगसाठी वेगळी आहे, मग फोर व्हीलरसाठी वेगळी आहे, किंवा मग खाल्ल्या साईडला पाहणाऱ्यांसाठी सुद्धा या ठिकाणी वेगळे आपण नियोजन केलं आहे. फक्त सर्वांनी या ठिकाणी या मैदानासाठी सहकार्य करावं.
सरकार आता बोलत बोलत एक प्रश्न लक्षात आला, आपण ज्या पावत्या नोंद केल्या आहेत, काही लोकांचं असं म्हणणं आहे की आमच्या 3 पावते आहेत किंवा 4 पावते आहेत, तर आमच्या एकाच गटात याची शक्यता आहे का? काय सांगाल ते?
नाही, एका नावावरती असेल तर आपण चान्स देणार. फक्त बापाची एक आली, लेकाची एक आली तर तिथं गाडी पळवायच लागणार.
फक्त एका नावा पाहिजे.
एका नावावरती गाडी असेल तर या ठिकाणी चान्स दिला जाईल.
नक्कीच.
गटाला ती सेमीला अजिबात चान्स नाही.
गटात महत्वाचं बैलगाडी मालकांसाठी हा प्रश्न विचारला मी, कारण बरेच मला वाटतं सरकार 2-2 3-3 एक नावावरती आहेत.
नाही, काय झालेलं आहे माहितीये का, बैलगाडी मालक सुद्धा अति हुशार झालेला आहे. आता 5 जण या ठिकाणी गाड्या नोंद करायला होते, तर काही या ठिकाणी बैलगाडी मालकांनी 5 जणांच्याकडे 5 नावं नोंद केलेली आहेत.
बर. हा,
सत्य परिस्थिती आहे, कारण मी रात्री या ठिकाणी पावत्या बघितल्या. परंतु कसं होतं, नोंद करताना आपण सांगितलं ब आणि 2च गाड्या नोंद करा, परंतु बैलगाडी मालकाने काय केलं, ह्याच्याकडे 2 गाड्या, ह्याच्याकडे एक गाडी, त्याच्याकडे एक गाडी, अशा 5-5 गाड्या आहेत. 1 2 4 जणांनी नोंद केलेल्या आहेत.
म्हणजे बघा बैलगाडी मालकाने सुद्धा थोडा विचार केला पाहिजे, कारण तुमच्या 5 पावत्यामुळे ज्याला नोंद भेटत नाही तो याच्यापासून सरकार वंचित राहणार आहे. काय सांगाल?
आणि मी एक या ठिकाणी ज्यांनी 5-5 पावत्या नोंदवलेल्या आहेत त्यांना मी एक या ठिकाणी वॉर्निंग म्हटलं तरी चालेल. जर तुम्ही व्हॉट्सअपवर टाकली ही पावती माझी विकायची आहे, जर तसं आम्हाला या ठिकाणी निदर्शनास आलं तर ती तुमची आहे ती गाडी सुद्धा या ठिकाणी पळवून दिली जाणार नाही.
बाद केली जाणार किंवा मैदानात.
हा, गाडी बादच केली जाणार. त्यामुळं व्हॉट्सअपवरती कोणीही म्हणायचं नाही माझी पावती विकायची आहे. तुम्ही आपापसात तिकडे संगनमत करा, फक्त याचा गाजावाजा कुठेही करू नका. आणि इथं मैदानात सुद्धा कोणीही पुकारायला यायचं नाही माझी पावती विकायची आहे म्हणून.
हा महत्वाचा मुद्दा.
हा.
बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. आता सरकारनी म्हणजे एक वॉर्निंगच म्हणले, सरकार म्हणलेत की तुम्ही म्हणाल माझ्या 5 आहेत त्या, माझ्या 2 गाड्या आतनं लागल्यात, आता 3 पावत्या माझे विकायचेत, ग्रुपवर टाकणार किंवा मीडियाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारे तसं काय करू नका. त्या नावची चिठ्ठी चुकून व्हायरल झाली तर ती मैदानात जी तुमची समजा 2 नंबर किंवा 3 नंबर तासावर जरी गाडी लागली असली तरी ती तुमची गाडी बादच होणार, तुम्हाला इथं पळून दिलं जाणार नाही. त्यामुळे चिठ्ठ्यांच्या बाबतीत तुमचं काय असेल ते पर्सनल बघा, <clears throat> मीडियाद्वारे कुठे व्हायरल करू नका. आणि <clears throat> दिनांक 20 तारखेला सकाळी 10 वाजता या ठिकाणी पेडगाव फाटी, हिंदकेसरी पेडगाव फाटी या ठिकाणी उपस्थित राहावा. सर्वांसमक्ष पुन्हा एकदा सांगतो, लॉट जाहीर होणार आहेत. कोणत्याही प्रकारे कुणाला शंका असेल, मनात शंका बाळगू नका. अडचण वाटत असली मोरे सरकारांना, बुवांना फोन करा, कमिटी मेंबरांना फोन करा आणि 20 तारखेला वेळेत हजर राहावा. लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे, लॉट जाहीर होणार आहे इथं सर्वांसमक्ष. मनात शंका नका आणि सहकार्य करा 21 आणि 22 ला. बुवा, एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आता प्रत्येक मैदानावरती आपण जातो, साऊंड सिस्टीम असते, डीजे असतात, हलगी असतात. आपलं काय सिस्टीम मैदानात आहे का सिस्टीमचं वगैरे?
इथे डीजे वगैरे तर काहीच नाही आणि हलगीवाल्यांना तर पूर्णच बॅन आहे. जेणेकरून बैलगाडी वर पळत आल्यानंतर जो जल म्हणजे कालवा होतोय, हे होतोय आणि त्यात एकमेकांच्या बद्दल ते निर्माण होते. त्यामुळं किंवा काय हे देवाणघेवाण होती. त्यामुळं बैलगाडी फिरून आल्यानंतर बैल मालकाला पैसे मागायचा प्रयत्न कुणीही करू नये. मग ते हलगीवाले असतील किंवा इतर कोण असतील तर ते त्यांनी बैल बांधले तिकडं जावं, कोणाला काय हे असेल ते त्यांचं ते वैयक्तिक बघावं. पण इथं बैल पळून आला, गाडी बसली, गटाला बसली, सेमीला बसली म्हणून तिथं हलगी, आणि हलगी तर बॅनच आहे 100%, पण तिथे इतर कुणीही जाऊन त्यांना पैसे मागणे किंवा तिथं जोर जबरदस्ती तर तसा कुणीही प्रकार करायचा प्रयत्नच करू नका. त्याची योग्य ती दखल घेतली जाईल. मग बैलगाडी मालकांसाठी पण ती एक सूचना आहे की कोण तशा प्रकारे जर पैसे मागायचं जर हे जर काय आलं तर 100% तुम्ही कमिटीच्या निदर्शनास आणा, त्या गोष्टीला आळा घातला जाईल.
नक्कीच नक्कीच. बैलगाडी मालकांनी सुद्धा लक्ष द्या की ज्यावेळेस गट पासून आल्यानंतर गाड्या येतात, हलगी वादक नसणार, मग हलगी बॅनच आहे. आणि तुम्ही वैयक्तिक मी असं पैसे वगैरे कोणाला देऊ नका. तुम्हाला तसं निदर्शन झालं तर कमिटी असणार आहे, कमिटीशी डायरेक्ट आम्हाला असं असं बाबा पैसे मागितले जात आहेत.
दुसरा एक मुद्दा, हार जीत होत असते, कुठं गाड्या घासाघासी होणार आहेत, थोडक्यात निकाल होणार आहेत, तर कुणी कुणाच्या बद्दल अपशब्द किंवा चांगभलं वगैरे असं गटाला वगैरे करायचा प्रयत्न करू नका. तसं काय निदर्शनास आलं तर दिलाला नंबर कॅन्सल करण्यात येईल. रितसर तुम्ही पळा, रितसर निकाल घ्या, निकाल घेतल्यानंतर नंबर टेकर नंबर टाकतील. तुमच्या स्वतःचा आनंद स्वतःपुरता तुम्ही साजरा करा, पण इतरांना काय खुन्नस देणं किंवा हे असले प्रकार कुणी करू नका. ज्याच्या खुन्नस असतील त्यांनी आपापल्या घरी काढा. हे खेळाचं मैदान आहे आणि हे तो प्रकार काय अजिबात कुणी काय करू नका.
नक्कीच. थोडक्यात खेळ खेळासारखा व्हायला पाहिजे सरकार, कारण खेळ म्हणलं तर हरजीत आहे, तुम्ही प्रत्येक ठिकाणी म्हणत असता. जाता जाता आता तुमच्यातर्फे काय सांगाल, तुम्ही काय आव्हान कराल सगळ्यांनाच?
नाही, आता काय सगळं बोलायचं ते सगळं या ठिकाणी बोलून झालेलं आहे. फक्त उपस्थित राहा, मैदानाची शोभा वाढवा आणि आपलं मैदान म्हणून या ठिकाणी सर्वांनी सहकार्य करा.
एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं, सिद्धनाथाच्या नावानं चांग.